नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या युट्यूब चॅनल बघा शेतकरी मित्रांनो आजचे तूर बाजारभाव भावला व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनल वर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती आठ क्विंटल किमान दर पाच हजार सातशे रुपये कमाल दर पाच हजार आठशे पंचावन्न रुपये सर्वसाधारण दर पाच हजार आठशे तीस रुपये पुढील बाजार समिती पैठण अवकाली बारा क्विंटल किमान दर सहा हजार एकान रुपये कमाल दर सह सहा हजार एक्याण्णव रुपये सर्वसाधारण दर सहा हजार एक्क्याण्णव रुपये पुढील बाजार समिती गोली अवकाळी वीस क्विंटल किमान दर पाच हजार तीनशे रुपये कमाल दर पाच हजार आठशे रुपये सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पन्नास रुपये जात आहे गजरतूळ पुढील बाजार समिती लातूर अवकाली तीनशे एक क्विंटल किमान दर सहा हजार दोनशे रुपये कमाल दर सहा हजार सहाशे रुपये सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पन्नास रुपये जात आहे लातूर కోలా సహశ బావిస్ క్వింటల్కి మాల్దార్ సాధార రూపాయ క మాల్దార్ సాధార రూపాయ సరుదారు